फ्लेवर येईल आणि मग झाकण मारून त्याला शिजायला ठेवू.
हे आपलं तूप टाकायचं आहे वरून थोडंसं.
नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा बिर्याणी स्पेशलचा आहे. तर चला जास्त उशीर न लावता आपण बिर्याणी कशी बनवतोय त्याची खास रेसिपी अंकिताकडनं जाणून घेऊ. आणि प्लीज चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बिर्याणीची तयारी चालू झाली आहे. आई इकडे कांदा आणि टोमॅटो कापते, इकडे TV पण बघते, दोन्ही कामं तिला एकदम करायचे आहेत. तर चला आपण तोपर्यंत चिकन मॅरिनेट करायचं आणि बिर्याणीचा तांदूळ वगैरे तो शिजवायचा आहे. तर त्यासाठी आपण अंकिताकडे जाऊ. तर मित्रांनो, हे आहे आपलं 1 किलोचं चिकन आणि मोठे मोठे पीस ठेवले, पण बिर्याणीमध्ये छोटे छोटे पीस आहेत ते नंतर वितळून जातात, त्यामुळे आपण थोडे मोठे मोठेच ठेवलेत. तर चला आपण त्याला आता मॅरिनेट करण्यासाठी त्याच्यामध्ये लागणारे सगळे मसाले वगैरे टाकू.
यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकूया. यामध्ये 2 चमचे तिखट. तिखट आपण थोडंसं नंतर ग्रेव्हीला पण टाकणार आहे. 1 चमचा गरम मसाला, चिकन मसाला 2 चमचे. ह्याच्यात आता आपण आलं लसूण पेस्ट टाकू. अर्धा लिंबू पिळूया. थोडंसं तेल टाकूया ह्याच्यामध्ये. हा आपला बिर्याणी मसाला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो टाकू शकता. हे आपण दही टाकूया, 7-8 चमचे आहेत. जास्त दही नाही टाकायचं, नंतर आंबट होईल बिर्याणी.
जवळजवळ 200 ग्रॅम आहे दही. आता आपण याला चांगला मिक्स करून घेऊ आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकू आधी, त्याआधी ती वरतून कोथिंबीर टाकली.
आता हे सगळं चिकन वगैरे मसाले आपण सगळं व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवूया.
मिक्स करून मॅरिनेट करू.
चिकन हे हातानेच चांगलं व्यवस्थित मिक्स होतं, चमच्याने एवढं व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे हातानेच करायचं आहे. चिकन हे आपलं आता व्यवस्थित मॅरिनेट करून झालं आहे, मिक्स करून. ह्याच्यात थोडंसं आपण वरून मीठ टाकूया.
पुन्हा थोडंसं मिक्स करून आपण हे मॅरिनेट व्हायला ठेवू, तोपर्यंत आपण बाकीची सगळी तयारी करू. तर मित्रांनो, चिकन आपला मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत अंकिताने राईस, बिर्याणीचा जो राईस आहे तो शिजवायला ठेवला नाही, तर तिला विचारू आपण याच्यामध्ये तिने काय काय टाकलं आहे.
यामध्ये मी सगळे खडे मसाले टाकलेत, लवंग, दालचिनी, काळी मिरी, तेजपत्ता, थोडंसं लिंबू पिळलं आहे. लिंबू पिळल्यामुळे आपला भात एकदम पांढरा होतो आणि थोडंसं तेल टाकलं आहे.
चला तर मित्रांनो, आपण हा तांदूळ असा शिजायला देऊ, थोडा 80% शिजवायला ठेवू. आणि बिर्याणीचा तांदूळ आपण चांगल्या क्वालिटीचा घेतला आहे, कारण बिर्याणीमध्ये कुठलंच कॉम्प्रोमाइज नाही. तर मित्रांनो, आपला राईस पूर्ण शिजलेला आहे 80% जवळजवळ आणि मस्त फुलला आहे राईस. तांदूळ तुम्ही बिर्याणीसाठी खूप सारे प्रकारचे मिळतात, तर तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही चूज करा. तर मित्रांनो, हे आहे आपलं मॅरिनेट झालेलं चिकन. चिकन मस्त मॅरिनेट झालं आहे. तर आता आपण ग्रेव्ही याची बनवून घेऊ चिकनची बिर्याणीसाठी लागणारी. आणि त्यासाठी हा आईने चिरलेला उभा कांदा आणि हा उभा टोमॅटो. कांदा आपल्याला थोडा ग्रेव्हीसाठी पण पाहिजे आणि वरती फ्राय करून त्याच्यावरती टाकण्यासाठी पण पाहिजे. तर चला मित्रांनो, आपण आपल्या त्या ग्रेव्ही बनवून घेऊ. तर चला मित्रांनो, आपण आपला कांदा फ्राय करून घेऊ. बारीकच कांदा असा मस्त लालसर थोडा फ्राय करायचा आहे, थोडा लाल कलर येईपर्यंत त्याला एकदम करपवून पण नाही टाकायचा, नाही तर मग कडू कडू लागतं ग्रेव्हीमध्ये. मित्रांनो, आपला हा कांदा फ्राय करून झाला आहे तेलामध्ये. आता आपण याला बंद करू. असा लाल झाला पाहिजे, सेम केशरी केशरी कलर सारखा थोडा. मित्रांनो, आपला कांदा फ्राय करून झाला आहे आणि मित्रांनो, हेच ते तेल आहे कांदा फ्राय केला आहे, त्याच्यातच आपण चिकन बनवणार आहे, कारण त्याच्यामुळे टेस्ट येते कांदा फ्राय झाली त्याची चिकनला. तर चला मित्रांनो, आपण आपला आता चिकनची ग्रेव्ही बनवून घेऊ. तर मित्रांनो, अंकिता ग्रेव्ही बनवते, तर बघूया आपण आपली ग्रेव्ही कशी बनवतात ते.
तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. ग्रेव्हीसाठी आपण थोडासा कांदा टाकूया याच्यामध्ये.
कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा ह्याच्यामध्ये.
केलं.
थोडंसं यामध्ये आपण मीठ टाकूया, त्याच्यामुळे कांदा लगेच शिजतो आपला. कांदा थोडा शिजल्यावरती आपण आता याच्यामध्ये थोडा टॅमॅटो टाकणार आहे. जास्त नाही टाकायचा, नाहीतर ग्रेव्ही आपली आंबट होईल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण कांदा टॅमॅटो शिजण्यासाठी ह्याच्यावरती आपण 5 मिनिटं झाकण ठेवूया, त्याच्यामुळे लगेच कांदा टॅमॅटो शिजेल आपला.
मित्रांनो, आज आईला आराम आहे. अंकिता आज जेवण बनवते, त्याच्यामुळे ती आज मस्तपैकी रिमोट वगैरे हातात घेऊन मस्तपैकी बघा TV बघते. मित्रांनो, आपला टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये अंकिता मसाला वगैरे टाकते.
ह्याच्यामध्ये आपण थोडंसंच तिखट टाकणार आहे, कारण आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं त्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत. जास्त तिखट टाकलं तर चिकन आपलं तिखट होऊ शकतं. थोडीशी यामध्ये हळद टाकायची आहे. आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. सगळं चिकन आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण लगेच पाणी नाही टाकणार आहे. ह्याच्यामध्ये दही टाकलं त्याच्यामुळे दह्याला पाणी सुटतं. ह्याच्यावरती आपण झाकण मारून चिकन शिजायला ठेवूया 5-10 मिनटं.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपलं चिकन एकदम ग्रेव्ही तयार झाले. आता आपण याच्यामध्ये एक झाकण मारू आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकू याच्यावरती, म्हणजे थोडी कोथिंबीरचा फ्लेवर येईल. आणि मग झाकण मारून त्याला शिजायला ठेवू.
झाकणवरती थोडंसं पाणी ठेवूया, म्हणजे आपलं चिकन करपणार नाही.
आणि मित्रांनो, चिकन आपला तर शिजल्यानंतर याला बिर्याणीचा मसाल्याचा वास यायला लागलेला आहे. मस्त
थोडं ढवळून बघूया आपण. ह्याच्यात पाण्याची
मस्त सुगंध येतो आणि मेन पीसला असा मसाला आतमधून मुरला पाहिजे याच्यामध्ये, तेव्हा त्याला चिकन बिर्याणीची टेस्ट येईल.
आणि मित्रांनो, आपले चिकनची ग्रेव्ही तयार झाले आणि ह्याला मस्तपैकी सुगंध येतोय आता चिकनच्या बिर्याणीचा. आणि हे चिकन असं ना मुरलं पाहिजे त्याच्यामध्ये मसाला बिर्याणीचा, तर त्याला मग बिर्याणीची टेस्ट येते.
चिकन आता आपलं हे थोडं शिजलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाण्याची गरज नाही वाटत आहे कारण आपल्या दह्यालाच खूप जास्त पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे आपण असंच डायरेक्ट आपण शिजायला ठेवूया.
थोडीशी ग्रेव्ही थोडी घट्ट व्हायला ठेवू, पातळ थोडी टेस्ट नाही येणार मग थोडी घट्ट.
आणि चिकन जास्त शिजवायचं नाही आहे, चिकनला मस्त तुपाची टेस्ट येण्यासाठी आपण 2 चमचे तूप टाकूया. थोडासा यामध्ये वरतून थोडासा फ्राय केलेला कांदा पण टाकूया.
तर मित्रांनो, बिर्याणीचे थर लावायची तयारी अंकिताने केलेली आहे. थोडं आपण खालीच लावूया कारण ह्याच्यासाठी खूप जागा लागते थर लावायला. तर हे चिकन आहे आपलं आणि हे आपल्या बिर्याणीचं 1 किलोचं पातेलं आहे. आणि हा आपला जो राईस आपण बनवलेला तो हा राईस आहे. चला तर मित्रांनो, आपण आता बिर्याणीचे थर लावायला घेऊ. मित्रांनो, थर लावायच्या आधी खाली आपण याच्यामध्ये तेल टाकलं आहे, कारण चिकन वगैरे करपून दे नको राईस म्हणून. आणि मित्रांनो, तेलासोबत हा थोडासा चिकनचा रस्सा पण टाकला आहे, आपला राईस करपून दे नको म्हणून.
एक लेअर आपण राईसची लावून घ्यायची आहे, त्यानंतर वरती चिकनची लावून घ्यायची आहे. एक लेअर राईसची लावून घेतल्यानंतर यावरती आपण आता चिकन टाकायचं आहे. व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे म्हणजे सगळीकडे लागेल.
मित्रांनो, आपली बिर्याणी ही थराची बिर्याणी आहे. काय काय लोक मिक्सवाली पण बनवतात, पण मिक्सवालीपेक्षा ही अशी थराची बिर्याणी चांगली, कारण मग त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं असं चिकन वगैरे पाहिजे तेवढी ग्रेव्ही घेता येते काढून.
मध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरून, थोडा तळलेला कांदा. सेम प्रोसेस आपण नंतर करणार आहे नेक्स्ट थरसाठी. थोडंसं वरून तूप टाकूया.
तुपामुळं मस्त टेस्ट येते आपल्या बिर्याणीला.
दुसरी लेअर आपण लावून घेऊया सेम तशी.
आणि हा लास्टचा थर आपला लावून झालेला आहे. आता आपण याच्यावरती
थोडी कोथिंबीर टाकूया.
फ्राय केलेला कांदा. आपण फूड कलर घेतलेला आहे, ऑरेंज कलर आणि हा येलो कलर. कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल.
पण कलरशिवाय थोडी मज्जा नाही, थोडा बिर्याणी एकदम मस्त वाटते कलर असेल तर.
आणि हे आपलं तूप टाकायचं आहे वरून थोडंसं.
मित्रांनो, आपली बिर्याणी फायनली रेडी झाली आहे. आता हिला आपण थोडी तयार होण्यासाठी तव्यावरती ठेवू. आणि मित्रांनो, हा आपण आता हा खाली तवा ठेवला आहे आणि त्याच्यावरती आपण हे आपलं पातेलं ठेवलेलं आहे. आता ही बिर्याणी तयार व्हायला त्याच्यावरती आपण झाकण मारू आणि एक अर्धा पाऊण तास तरी ठेवू याला शिजण्यासाठी. आणि मित्रांनो, आपली बिर्याणी मस्तपैकी तयार झालेली आहे. हा बघा कसा मस्त कलर वगैरे त्याच्यामध्ये आतपर्यंत गेला आहे. चला आता ही बिर्याणी आपण एका डिशमध्ये काढून ही सर्व करू आणि तुम्हाला पण दाखवतो ही बिर्याणी कशी झाली ती.